श्री स्वामी समर्थ. रोज सकाळी उठल्यावर या गोष्टी कधीही पाहू नये, कारण सकाळी लवकर उठून शुभ गोष्टी पाहिल्यास संपूर्ण दिवस शुभ जातो असे मानले जाते. त्यामुळे सकाळच्या वेळी धर्म आणि वास्तुशास्त्रात अशुभ मानल्या गेलेल्या गोष्टींचा कधीही विसर पडू नये. अशुभ गोष्टी पाहिल्याने दिवस तर खराब होतोच, शिवाय अनेक अडचणीही निर्माण होतात. अशावेळी सकाळी डोळे उघडताच या गोष्टी चुकूनही पाहू नयेत. घड्याळातील घरातील घड्याळासोबत माणसाचे भविष्य जोडलेले असते. घरातील चालू घड्याळ अचानक बंद पडली तर ते वाईट प्रसंग तुमच्या येणार आहे याचा संकेत असू शकते. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या बंद पडलेली घड्याळे पाहू नका. दोन. सकाळी उठल्याबरोबर तेल लावलेली किंवा खा घाणेरडी भांडी बघू नयेत. असे म्हणतात की सकाळी तेल असलेले भांडे पाहिल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे उरलेली भांडी रात्री स्वच्छ करावीत, ते सकाळसाठी सोडले जाऊ नये. तीन. झोपेतून उठल्यावर लगेच आपण आपली सावली पाहू नये. सावली पाहणे हे राहूच्या आपल्या आयुष्यात येणारी शक्यता असते आणि तुमचा दिवस अशुभ जाऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्याबरोबर देवी देवतांची पूजा करण्यासोबतच असे काही उपक्रम करावेत ज्यामुळे संपूर्ण दिवस आनंदी जाईल. सकाळी उठल्याबरोबर असे चित्र पाहू नये ज्यामध्ये प्राण्यांची आकृती आक्रमक आहे. जशी चित्रे पाहिल्यास अनेक अडचणी येऊ शकतात, कोणाशीही वाद होऊ शकतो. सकाळी उठल्यावर आरशात चेहरा पाहू नका. काही लोक सकाळी उठल्याबरोबर आरशात आपला चेहरा पाहतात. वास्तुशास्त्रानुसार असे करणे अशुभ मानले जाते. तसेच सावली पाहू नका. असे मानले जाते की सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला स्वतःची किंवा इतर कोणाचीही सावली दिसू नये. सकाळी सावली पाहणे अशुभ मानले जाते. सावली पाहिल्याने माणसामध्ये भीती, तणाव आणि गोंधळ वाढतो.
सकाळी उठल्यावर कुत्रे बाहेर भांडत असतील तर ते पाहू नका. सकाळी उठल्यावर लगेच टॉयलेटमध्ये कमोड पाहू नये. तर अशा प्रकारे आपण रोज सकाळी उठल्यावर ह्या गोष्टी पाहू नये, त्यामुळे आपला पूर्ण दिवस अशुभ जातो. हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि ह्या गोष्टी आचरणात आणा आणि तसेच हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना, बऱ्याच लोकांना ही माहिती कळेल की सकाळी उठल्याबरोबर कोणाचे तोंड वगैरे पाहू नये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.